तुम्ही व्हिडिओ करताय ना?
तिखट लागलं. हॅलो, कुठे आले मी बघा जरा. मोकळा रस्ता दिसतोय का तुम्हाला? मी आली आहे पुण्यामध्ये, मुंबईच्या ट्रॅफिक मधून एकदम पुण्यामध्ये. आता पुण्यामध्ये पण ट्रॅफिक असतं, पण दुपारच्या वेळेला मी शूट करते, त्यामुळे आत्ता तरी रस्ता मोकळा आहे. मेन मेन कारण आहे माझं पुण्यात येण्याचं कारण, मला सुट्टी होती आणि आता आलेच आहे तर काहीतरी खाऊया म्हणून मी घराच्या बाहेर पडले. पण आता व्लॉग करतेय तर काहीतरी इंटरेस्टिंग केलं पाहिजे ना, म्हणूनच मी ठरवलंय मी या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आवडत्या तीन मिसळ, ज्या मी लहानपणापासून खातीये आणि ज्या आत्तापर्यंत आहेत आणि त्या खूप टेस्टी आणि छान आहेत मिसळ, तुम्हाला नक्की आवडतील. तर हा पूर्ण व्लॉग बघा, याच्यामध्ये मी माझ्या आवडत्या तीन मिसळींबद्दल सांगितलंय आणि एक बोनस पण क्लिप आहे त्याच्यामध्ये, ती पण नक्की बघा आणि कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. तर पहिली मिसळ आहे रामनाथची मिसळ, जी कोल्हापुरी स्टाईल मिसळ आहे आणि भयानक तिखट आहे. बरं, ही मिसळ माझ्या शाळेच्या जवळ म्हणजेच ज्ञानप्रबोधिनीच्या जवळ आहे, त्यामुळे ही माझी सगळ्यात फेवरेट मिसळ आहे आणि पहिली मिसळ आहे. चला मग खाऊया. हो, रामनाथची मिसळ ही भयानक तिखट मिसळ असते. म्हणजे आत्ता मी मीडियम मिसळ मागवली आहे, म्हणजे मीडियम स्पायसी मिसळ, पण इथे खूप तिखट मिसळ पण मिळते, ज्याने खूप त्रास होऊ शकतो तुम्हाला, त्यामुळे don't risk it. Medium misal किंवा साधी मिसळ घ्या इथे आलात तर. पण मी मी तोंडाला खूपच पाणी सुटलंय, पण मी मीडियम मिसळ मागवली आहे आणि त्याच्याबरोबर हे त्यांनी दोन पाव ऑलरेडी दिलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगायची, ही सत्तर वर्षापासूनची मिसळ आहे, म्हणजे सत्तर वर्षापूर्वी ही मिसळ इथे टिळक रोडवर I guess याच्यापेक्षा मोठं होतं शॉप त्यांचं, आता थोडं छोटं झालं आहे. पण ही मिसळ मला भयानक आणि आली आहे मिसळ. एक मिनिट, भयानक पाणी सुटलंय माझ्या तोंडाला. आधी मी एक पावाचा तुकडा घेते छोटासा. सो मी ती सगळी मिक्स करून घेतली आहे ऑलरेडी. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल तर चणे आहेत, मस्त शेव आहे, पोह्यांचा चिवडा, वाटाणे पण आहे, पण खूपच अमेझिंग आहे.
तुम्हाला जर तिखट खावंसं वाटत असेल किंवा तिखट आवडत असेल तर ही मिसळ नक्की ट्राय करा.
काय म्हणणं आहे?
खूप गर्दी आहे आणि जागा आहे का बघते असं म्हणाली होती, त्यामुळे आपल्याला एक किमान पाच मिनिटं तरी लागतील. ॲज युजल बेडेकरकडे नेहमी गर्दी असते. आणि ही माझी सेकंड फेवरेट मिसळ आहे. ही थोडीशी गोड असते. रामनाथ कशी मस्त झणझणीत असते, तर ही थोडीशी गोड असते. पण तुम्ही मध्ये मी एक केलेला ब्लॉग पण बघितला असेल जो पॅक्ड बेडेकर मिसळचा होता, तर त्याच्यावरून तुम्हाला माहितीच असेल की मला किती बेडेकरची मिसळ आवडते. सो आज मी तिथे खायला आली आहे लाईव्ह आणि ही माझी खरंच सेकंड फेवरेट मिसळ आहे. तर चला खाऊया. बरं, ही जागा मला अलॉट केली आहे त्यांनी, पण इथे सेल्फ सर्व्हिस आहे. तुम्हाला तिथे जाऊन ऑर्डर द्यायला लागणार काउंटरवर आणि मगच मिळणार. इथे कोणी ऑर्डर येऊन घेत नाही, त्यामुळे बिंग पुणेरी मला तिथे जाऊनच ऑर्डर द्यायला लागणार. त्यामुळे चला ऑर्डर देऊया. दाखव बरं आम्हाला.
पाव तुंबडा आहे का?
सुख
खूप भारी. माझी सगळ्यात आवडती फेवरेट. मी कॉलेजमध्ये असल्यापासून येतोय, जेव्हा सत्तर रुपयाला होती, आता शंभर सतरा रुपये सतरा
सतराला होती मिसळ.
सतराला होती मिसळ, आता शंभर रुपयाला झाली. म्हणजे इतकी वर्ष मी येतोय. आउटस्टँडिंग.
आता मी कशी मिसळ खाते हे तुम्ही मगाशी बघितलं, पण असं सगळं छान समोर असताना परत दाखवायला काय हरकत आहे. सो मी ब्रेडचा तुकडा घेते, तो असा ठेवते त्याच्यावर, हे असं ठेवते. पहिली जी मिसळ होती त्याच्यापेक्षा ही थोडी गोड असते, पण मसाले सगळे परफेक्ट आहेत. आणि हा, मी दही पण मागवलंय आणि इथली स्पेशालिटी कोकम सरबत. हम्म.
नाही, टू गुड. आता पुण्यात किती पार्किंगचा प्रॉब्लेम आहे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणून आता चिन्मय गाडी पार्क करतोय. तर मी आली आहे माझी तिसरी फेवरेट जागा मिसळ खाण्याची, ती म्हणजे श्री उपहारगृह. तर उपहार बरोबर नाव घेतलं, मला वाटलं चुकीचं घेतलं. तर श्रीला जाऊया का श्रीला जाऊया का असं आम्ही म्हणायचो. तर मला ही मिसळ भयानक आवडते. ही माझी तिसरी फेवरेट मिसळ आहे आणि ती खायला मी आज जाणार आहे. आणि इथे मी बरेच वर्ष येते, म्हणजे शाळेत असल्यापासून जेव्हा ढोल वाजवायला किंवा बर्चा करायला जेव्हा आम्ही यायचो या एरियामध्ये तेव्हा नक्की श्रीची मिसळ खायचो. तर आता चिन्मय पण आलेला आहे गाडी लावून पार्क करून, तर आपण आज जाऊया, आता मिसळ खाऊया, तिसरी मिसळ. बरं, ही आमची तिसरी मिसळ आहे आणि याच्या आधी दोघांनीही खाल्लेली आहेत मिसळ, त्यामुळे पोट तुडुंब भरलंय, त्यामुळे आम्ही शेअर ही पण शेअरच करणार आहोत. आणि चिन्मय, तुला काय सांगायचं या मिसळीबद्दल? चिन्मयला पण ही मिसळ आवडते.
अ, खूप अ, जुनी आहे ही मिसळ, खूप वर्षापासून. तर ही जागा आधी खूप छोटी होती, म्हणजे ते रिडेव्हलपमेंट झाल्यामुळे ही अ, जरा नवीन वास्तू आहे.
हम्म
तर आधी छोटी बाकडी आणि असं छान कम्प्लिटली पुणेरी नॉस्टॅल्जिक फील होता या मिसळीचा, अ, म्हणजे या जागेचा. आणि मिसळ तर आउटस्टँडिंग आहे, म्हणजे पेठ एरियामध्ये ज्या महत्त्वाच्या मिसळी आहेत त्यातली एक अ, श्रीची मिसळ मिसळ आलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
आली आली आहे मिसळ. सो मस्त ज्या साईज मध्ये आपल्याला हवी आहे त्या साईज मध्ये आणि त्या क्वांटिटी मध्ये ते देईल. सो आपण टाकूया, सर्व करूया. पोहे, मटकी, बटाटा, शेव, चिवडा, सिंपल पुणेरी मिसळ.
हात उचले मी नाही सांगतो, स्वतःला कमी दिला.
हो चालेल. तरी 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 बस.
चालला तर त्यात बरोबर मारला विषय संपला ना.
शंभर मिनिटं शंभर.
तुम्हाला काय माहिती, तुम्हाला पाव घ्यायचं.
आता लिंबू तर पिळलंच पाहिजे. परत माझ्या तोंडाला पाणी सुटले एवढं खाऊन. वासच इतका कमाल आहे.
सो बळजबरी थांबून मला इथे चिन्मय चहा पितोय. काय चिन्मय इथली स्पेशालिटी सांग आता तू.
हे टिळक रोडवरती एक तिलक, त्याला काय तिलक म्हणून आहे आणखी तिलक स्नॅक्स, तिलक हॉटेल असं काहीतरी त्यांचं नाव असेल, पण तिलक तर ना त्यांच्याकडे भारी भारी स्नॅक्सचे आयटम मिळतात. म्हणजे vada pav, bread patties, bread pakoda मुंबईला म्हणतात, इकडे ब्रेड पॅटीस,
ब्रेड pakoda, ओ हा हा ब्रेड पॅटीस आणि त्याच्यामध्ये ना अशी हिरवी चटणी, शेव, कांदा असं सगळं टाकून देतो आणि खूप भारी लागतं.
शेव, कांदा,
ओ गॉड.
उपवासाची कचोरी आउटस्टँडिंग मिळते. समोसा, पोहे ते तर नेहमीचे आयटम आहेत, ते तर सॉलिड मिळतातच. पण सगळ्यात भारी म्हणजे इथून साधारण म्हणजे प्लुटोपर्यंत ह्यांच्यासारखा चहा नाही मिळत. म्हणजे अख्ख्या सूर्यमालेत सगळ्यात चांगला चहा कुठला असेल तर तो तिलकचा चहा आहे. आणि मस्त मस्त चहा असतो, जे सारकसाठी फक्त जगात भारी वाटतो, पण माझ्या मते युनिव्हर्स मध्ये भारी, काय त्याला विश्वात भारी चहा.
नाही आहे ना त्यांच्याकडे विश्वास भारी पण आहे बहुतेक.
विश्वात भारी पण आहे का?
बहुतेक
नाही, जगात भारी, देशात भारी आणि शहरात भारी असं त्यांनी केलं का गल्लीत भारी.
विश्वास भारी असं. ओके ओके हा हा हा
आम्ही त्याच्या पुढे गेलो एक पाऊल, तसे खूप माग होत, पण बोलायला काय जातंय आपल्याला.
हा.
तर युनिव्हर्स मध्ये सूर्यमालेतला सर्वोत्तम चहा आता माझ्या हातात आहे आणि तुम्ही आता
आणि चिन्मयने मला बळजबरी या सगळ्या ब्लॉगच्या म्हणजे मिसळ झाली आहे ना खाऊन, आता आपण जरा जाऊ चहा पिऊया. प्रेम बघा चहावरचं प्रेम. मी अजिबात घरात चहा अलाउड करत नाही म्हणून हा असा बाहेर येऊन तुटून पडतो चहावर. तर
थोडं गोड आहे आज, थोडी माती खाल्ली छोटीशी, पण ठीक आहे, चांगला आहे चहा, चांगला आहे.
तर असा होता आमचा आजचा म्हणजे माझा आजचा मिसळ स्पेशल ब्लॉग. ज्या ज्या मी मिसळ दाखवल्या त्या मला खूप आवडतात. अजून एक मिसळ आवडतेच, ती म्हणजे काटाकीर, पण मला तिथे जाता येत नाहीये कारण माझं तुडुंब पोट भरलंय आणि मी अजून एक्स्ट्रा काही खाऊ शकत नाही. पण काटाकीर पण मला भयानक आवडते. आता कॅटेगरी विचार केली तर काटाकीर ना थोडंसं पुण्यात म्हणजे पेठांमध्ये नाही आहे, त्यामुळे हे जास्त आम्हाला कन्व्हिनियंट होतं, म्हणून मी हे तीन या तीन मिसळी कव्हर केल्या. तर कसा वाटला आजचा ब्लॉग प्लीज कळवा. आणि चिन्मयचा चहा संपत आलाय, तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.